नमस्कार मंडळी, मी कमलेश बागवे, आपली मुंबई आणि पर्यटन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. जवळजवळ एक वर्षानंतर आपण पुन्हा व्हिडिओ बनवतो आहे आणि आताच श्रावण महिना सुरू झाला, नागपंचमी झाली, काल नारळी पौर्णिमा होती आणि आज रक्षाबंधन. काल नारळी पौर्णिमेनिमित्त कोळी बांधवांनी पारंपरिक पद्धतीने, पारंपरिक रीतीने नारळी पौर्णिमा साजरी केली. आणि ह्या नारळी पौर्णिमेचं एक वैशिष्ट्य असतं की कोळी बांधव समुद्राला सोन्याचा नारळ अर्पण करतात. तर त्याचं एक कारण असतं की जून जुलै महिन्यामध्ये पाऊस सुरू होतो, समुद्र पूर्ण उसळलेला म्हणजे चवताळलेला असतो, अक्षरशः वादळ वादळी वारे सुटलेले असतात आणि यामध्ये कोळी बांधव आपल्या बोटी किंवा जहाजं मच्छीमारीसाठी समुद्रामध्ये नेत नाहीत. आणि अशाच वेळेला या समुद्राला शांत करायचं असतं आणि तो शांत खवळलेल्या समुद्राला शांत करून आपली जहाजं किंवा आपल्या ज्या बोटी आहेत मच्छीमारी करण्यासाठी पुन्हा समुद्रामध्ये नेण्यासाठी एक दिवस असतो, तो म्हणजे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळ अर्पण केल्यानंतर समुद्र शांत होतो असं पूर्वीपासूनची म्हण आहे आणि ते खरं देखील आहे. तसंच एक दुसरा प्रश्न पडलेला असतो की नारळी पौर्णिमा असते त्याच वेळेला रक्षाबंधन का येतं, म्हणजे नारळी पौर्णिमे दिवशीच रक्षाबंधन येतं एक कधीतरी, तर कधीकधी नारळी पौर्णिमा एक दिवस असते आणि दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन असतं. पण त्याचं कारण काय आहे म्हणजे तेच म्हणजे आज पौराणिक कथेमध्ये त्याचं वेगळं कारण आहे आणि आपली मुंबई आणि पर्यटन या यूट्यूब चॅनलचं म्हणजे माझं स्वतःचं प्रत्यक्ष म्हणजे असं एक एक असं वाटतं की नारळी पौर्णिमे दिवशीच रक्षाबंधन काय येतं किंवा नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीच रक्षाबंधन काय येतं. नारळी पौर्णिमेला ज्या ज्या पद्धतीने कोळी बांधव समुद्राला शांत म्हणजे आपल्या भावाला एक शांत करण्याचा प्रयत्न जो चालू असतो नारळ अर्पण करून, त्याचप्रमाणे म्हणजेच कोळी बांधव त्यांच्या कोळीनी त्यांचं एक हे असतं की आपण आपल्या भावाला काहीतरी तिथे अर्पण करावं आणि त्यानंतर मग जहाजं किंवा जी मच्छीमारीसाठी जी बोटी वगैरे ज्या जातात त्या सुखरूपपणे पुन्हा रिटर्न मच्छीमारी करून पुन्हा रिटर्न समुद्रातून पुन्हा याव्यात आणि समुद्र हा आपला एक भाऊ आहे या पद्धतीने ते आपलं अर्पण करत असतात नारळ वगैरे. आणि तसंच त्याच दिवशी रक्षाबंधन असतं किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन असतं. मग रक्षाबंधन का साजरं केलं जातं? ज्या पद्धतीने कोळी भगिनी, कोळी बांधव समुद्राला म्हणजे सुखरूपपणे आपला जो पुढील जो वर्षभराचा जो कार्यभार आहे तो सुखरूपपणे आणि व्यवस्थित आणि समुद्र आपलं संरक्षण करतो, या पद्धतीने जो नारळ दिला जातो, म्हणजे एक राखी बांधली जाते समुद्राला. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी किंवा नारळी पौर्णिमेच्या त्या दिवशी रक्षाबंधन येतं, ते असतं की आपल्या बहिणीचं रक्षण करण्यासाठी बहीण आपल्या भावाला राखी बांधते. माझं तर रक्षाबंधन झालं आणि आता मी चाललो आहे अशा ठिकाणी, म्हणजे अगोदर पण गेलो आहे मी, पण रक्षाबंधन निमित्त कुठेतरी आज फिरायला जायचं असं ठरवलं आणि निघालो आणि पोचलो भायखळा स्टेशनला. आणि भायखळा स्टेशनवरून एक काढले तिकीट आणि त्या ट्रेनमध्ये बसलो.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने बरीच अशी प्रेक्षणीय स्थळं आहेत, त्याच पद्धतीने मुंबईमध्ये देखील, म्हणजे महाराष्ट्राची राजधानीच आहे मुंबई, पण मुंबईमध्ये देखील अशी एक निसर्गरम्य म्हणजे कोकणाचा फील आणून देणारी अशी निसर्गरम्य स्थळं आहेत. त्या स्थळाला आज आपण भेट दिलेली आहे. याच्यापूर्वी पण बऱ्याच वेळेला दिली होती, पण तिथे जेवणाचं वगैरे आपण मागच्या वेळेला आपण दाखवलं होतं की कसं जेवण असतं वगैरे, पण यावेळेला आपण कसं एक निसर्गाचा आनंद घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करत आहोत. निसर्गाचा आनंद म्हणजे कशा प्रकारे की वेगवेगळी झाडं श्रावण महिन्यामध्ये उगवणारी, आता आपल्याला पण माहीत नसतं की उगवलेली जी झाडं असतात ती औषधी असतात, पुन्हा फुलं असतात, फुलांचे मळे असतात, तेच पाहण्याचा एक प्रयत्न करतो आहे. त्याच पद्धतीने नुसतं नैसर्गिक नाही तर एक पक्ष्यांचा किलबिलाट आणि त्यानंतर समुद्र, समुद्राच्या वाहणाऱ्या ज्या लाटा आहेत उसळणाऱ्या, त्या देखील या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्याशिवाय या ठिकाणी थोडंसं आतमध्ये आल्यानंतर बरेच रिसॉर्ट देखील या ठिकाणी आहेत आणि ते या रिसॉर्टमध्ये देखील एक वेगळा अनुभव घेता येतो. म्हणजे नैसर्गिक आणि कृत्रिम तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे एक नैसर्गिक पाऊस पडतो आणि कृत्रिम पाऊस पडतो. कृत्रिम हवं असेल तर रिसॉर्ट वगैरे, नैसर्गिक असेल तर तिथे कोणी जात नाही.
तर असे रिसॉर्ट देखील या ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत आणि बरेच रिसॉर्ट आहेत या ठिकाणी. गावाला ज्या पद्धतीने असतात, एक पायवाट बोलली जाते, त्याच पद्धतीने या ठिकाणी देखील पायवाटा. श्रावण महिन्यामध्ये उगवणारी असतात, म्हणजे ॲक्च्युली चोवीस तास आणि वर्षाचे बारा महिनेही उगवतात ही झाडं. श्रावण महिन्यामध्ये उगवणारी एक म्हणजे महत्त्वपूर्ण अशी श्रावण महिन्यामध्ये यांना खूप मान आहे, ती म्हणजे अळूची पानं. आता जे जाणकार आहेत त्यांनाच माहिती आहे की भाजीची पानं कुठली अळूची आणि अळूवडीची पानं कुठली. मला माहिती पि मिळाल्याप्रमाणे अळूची पानं ही एक म्हणजे जर अळू वड्या करायच्या असतील तर पानं छोटी असतात आणि ती जाडी असतात, ती फाटत नाहीत. आणि दुसरी जी अळूची भाजी आपण जी बनवतो त्याची पानं ही बरीच पातळ असतात. हा दोघांमधला फरक आहे. पण ह्यामध्ये पण बराच फरक आहे की तो जाणकार व्यक्तीच सांगू शकतो की हे अळू रानटी आहे की आपण भाजी करून खाऊ शकतो किंवा अळूच्या वड्या बनवून खाऊ शकतो. हे जे आपण समोर बघतोय ते शेवग्याचं झाड आणि शेवग्याची पानं, त्याचा काय उपयोग होतो, कसा उपयोग होतो ते मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. पण हे झाड आहे शेवग्याचं, याला शेंगा देखील येतात, पण हे आता कवळं आहे झाड, त्याच्यामुळे त्याला शेंगा नाही आहेत. आता जे आपण झाड बघितलं शेगलाचं, त्या शेगलाच्या झाडाचा पण श्रावण महिन्यामध्ये एक प्रकारचं खूप मोठं महत्त्व आहे की आता सण जे श्रावण महिन्यामधील जे सुरू झालेले आहेत त्या श्रावण महिन्यामध्ये आता रक्षाबंधन झालं, म्हणजे आजच रक्षाबंधन होतं आणि पुढे गोकुळाष्टमी येईल, गोकुळाष्टमी नंतर दहीकाला उत्सव येईल. तर या दिवशी म्हणजे ज्या दिवशी श्रीकृष्णाचा जन्मदिवस असतो त्या दिवशी आवर्जून शेगलाची भाजी ही सर्व ठिकाणी केली जाते आणि त्याचबरोबर काळ्या वाटाण्याचा सांबार, आंबोळ्या आणि मिरच्या वगैरे भाजल्या जातात. म्हणजे एक उपवासाचं जेवण श्रावण महिन्यामधील कोकणामधील हे असं असतं. ही आहेत केळीची पानं, म्हणजे केळीचं झाड, आणि ह्याला पण खूप श्रावण महिन्यामध्ये, म्हणजे श्रावण महिना सुरू झाल्यानंतर ते जवळजवळ नवरात्र उत्सव आणि दीपोत्सव येईपर्यंत या झाडाला खूप मान असतो. कोकणातील माणसांना माहिती आहेत की कुठल्या झाडाचा कुठे कसा वापर करतात. फक्त व्हिडिओ कसा मुंबईमध्ये राहतो आहे, मुंबईमधील एक पर्यटन स्थळ शोधतो आहे आणि त्या पर्यटन म्हणजे बऱ्याच वेळा मी इथे येऊन गेलो आहे. पावसाळ्यात देखील आलो आहे, हिवाळ्यात देखील आलो आहे, उन्हाळ्यात देखील आलो आहे. पण एक वेगळी परिस्थिती असते प्रत्येक ऋतूमध्ये, प्रत्येक ठिकाणी. म्हणजे कोकणात गेलं तरी तर अशीच परिस्थिती असते. तर या ज्या जी म्हणजे आता जी परिस्थिती आहे, म्हणजे पावसाळा आहे, श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आता मी बोललो की केळीची पानं, तर त्या केळीच्या पानांचा उपयोग श्रावण महिन्यामध्ये काय होतो, तर श्रावण महिन्यामध्ये उपवास असतात. आताच नारळी पौर्णिमा झाली, त्यानंतर आता रक्षाबंधन झालं, पुढे गोकुळाष्टमी येणार, त्याच्यानंतर गणपती बाप्पा येणार, ऋषीपंचमी येणार. तर या गोष्टींसाठी गणपती बाप्पाचा जो बारा दिवसाचा, अकरा दिवसाचा, दहा दिवसाचा किंवा एकवीस दिवसाचा जो उत्सव असतो त्या उत्सवामध्ये केळीच्या पानाला खूप मान आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला तो हे नैवेद्य आपण केळीच्या पानामध्येच दाखवण्याची प्रथा आहे. त्यानंतर केळीचं पान उपवास जो पकडतो त्याला जेवण त्यामध्ये वाढणं वगैरे. तर हे गणेश उत्सव. त्यानंतर नवरात्र उत्सव येतो. नवरात्र उत्सवामध्ये पण केळीचं खूप मोठं, केळीच्या पानांचं खूप मोठं हे आहे. म्हणजे जसं गणेश उत्सवामध्ये वापरण्यात येतं त्याच पद्धतीने केळीचं पान त्यावेळेला पण वापरण्यात येतं. त्यानंतर येतो म्हाळवस. म्हाळवस म्हणजे आपले आई वडील, आजोबा, आजी जे वरती गेलेले आहेत त्यांचं एक श्राद्ध आपण त्यावेळेला घालतो. अनंत चतुर्दशीचा दुसरा पौर्णिमेच्या नंतर जो दिवस येतात त्या दिवसांमध्ये आपण हा श्राद्ध वगैरे जे घालतो ते त्यावेळेला पण या केळीचं पान याचा खूप उपयोग हा होतो. त्यानंतर सत्यनारायणाची महापूजा असेल किंवा पूजा असेल, त्याचा तीर्थप्रसाद जो द्यायचा असतो तो केळीच्या पानामधूनच तो प्रसाद चढवला जातो. आणि इथं गावच्या ठिकाणी म्हणजे एक कोकण कोकण म्हणजे कोकण आणि कोकणामधला कुठला तरी काहीतरी भाग मुंबईमधला एक शोधण्याचा प्रयत्न आपली मुंबई आणि पर्यटन करते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आपली मुंबई आणि पर्यटनला लाईक नक्की करा. ज्या वेळेला बाहेर पडू त्यावेळेला नक्की भेटू. जवळजवळ वर्षांनी भेटलो आहे, पुन्हा लवकरात लवकर भेटू. धन्यवाद.